वळणार नाही याची खात्री आहे. आणि म्हणून माझा हा यूट्यूब चॅनेल निर्मितीचा हाच उद्देश आहे की जे विचार मला पटले, कळाले, मिळाले, उमगले, त्याची अनुभूती आली, ते विचार आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवणं हाच माझा उद्देश आहे. कारण माझे वडील आदरणीय धोनीरामजी पंडित हे नेहमी म्हणायचे की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांसी द्यावे. आणि हा जो त्यांचा मला नेहमी ऐकण्यात जो शब्द येत होता, जे वाक्य येत होते, आणि म्हणून केवळ त्या वाक्याच्या मला मिळणाऱ्या प्रेरणेमुळं मला जितकंही ज्या गोष्टी मला मिळाल्या आहेत त्या सर्व गोष्टी मी माझ्या दैनिक सम्राट वर्तमानपत्राच्या लिखाणाच्या माध्यमातून, मासिक रमाई आणि विविध मासिकांच्या मधून आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि आता हे या सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आपला अभिप्राय नक्की कळवावा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचे महत्त्व सांगत असताना नैतिक शिक्षण, चारित्र्य संवर्धनासाठी शिक्षण, संघर्षासाठी शिक्षण, शिस्तीसाठी शिक्षण आणि संघटित होण्यासाठी शिक्षण, अशा प्रकारचे शिक्षणाचे जे विविध महत्त्व आहे, तर स्त्री शिक्षण आलं त्यात, तर हे आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे. तर आज आपण हा मुद्दा पाहणार आहोत की त्याप्रती शिक्षकाची भूमिका काय असते, तर शिक्षक कसा असावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जशी शिक्षण पद्धती अभिप्रेत होती तशीच शिक्षक कसा असावा याबद्दलची भूमिका मांडताना बाबासाहेब असं म्हणतात की शाळा म्हणजे नागरिक, एक आदर्श नागरिक बनवण्याचे, तयार करण्याचे एक पवित्र स्थान आहे आणि ते एक राष्ट्रीयतेचे, मानवतेचे आणि अज्ञान दूर करण्याचे उदात्त कार्य करणारे एक माध्यम आहे, एक स्थान आहे. शाळेमध्ये समबुद्धीचे, उदात्त, निपक्षपाती आणि मोठ्या मनाचे, थोर मनाचे शिक्षक असले पाहिजेत. शिक्षक वर्ग हा आपल्या राष्ट्राचा सारथी आहे, कारण त्यांच्या हाती शिक्षणाच्या नाड्या असतात. वास्तव शिक्षक कोण आणि कसा असावा, अशा प्रकारचा शिक्षक हा समाज सुधारण्याच्या दृष्टीने दुसरा कोणी नसेल असं बाबासाहेब म्हणतात. कारण शिक्षकांच्या हाती सगळ्याच या आदर्श नागरिकांचं भवितव्य असतं आणि लहानपणापासून जे आपल्याला शिक्षण मिळतं त्या शिक्षकाच्या सर्व प्रकारच्या प्रयत्नावर, ज्याप्रमाणे शिक्षक मुलं घडवतो त्याप्रमाणे आपल्या राष्ट्राचा एक आधारस्तंभ म्हणजे शिक्षक असतो. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात की स्वावलंबन हाच आत्मउन्नतीचा मार्ग आहे. आचार, विचार आणि उच्चार यांची शुद्धी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जागृतीचे, प्रगतीचे, विकासाचे वारे वाहणार नाहीत. आणि यावरून त्यांच्या शिक्षणातून आत्मउद्धार करण्याचा विचार स्पष्ट होतो. तथापि शिक्षण देण्याच्या कामात शिक्षकांचे स्थान निर्धारित करताना त्यांनी मांडलेले विचार हे काळाला धरून आजही ते चिंतनीयच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या विविध अंगावर पुरेपूर असा प्रकाश टाकलेला आहे. हजारो वर्ष चालत आलेल्या भारतीय समाज व्यवस्थेविरुद्ध लोकशिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी बंडाचा झेंडा उभारला आहे. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाच्या संदर्भात आणि शिक्षकांच्या संदर्भात असलेले आपले महत्त्वपूर्ण समाज उपयोगी विचार आजही चिंतनीय आहेत. त्यांचा विचार सर्वांनी करावा. इतकंच. जय भीम.